Back care, पाठीची काळजी. एखादा रुग्ण अंथरुणातून उठू शकत नसेल तर त्यांच्या स्वच्छतेकडे विशेष लक्ष देणं आवश्यक असतं. बेडवर सतत पडून राहिल्यामुळे रुग्णाला बेड सोर होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे Back Care म्हणजेच पाठीची काळजी दर 2 तासांनी घेतली जाते. रक्ताभिसरण सुधारण्यासाठी, त्वचेची स्थिती तपासण्यासाठी आणि बेड सोर होऊ नये म्हणून Back Care दिली जाते. चला तर मग Back Care कशी करायची ते पाहू. बॅक केअरसाठी आवश्यक साहित्य: Sterile gloves, bath towel, towel, Sterillium, talcum powder, coconut oil, rubber mackintosh. सर्वप्रथम रुग्णाला पाठीवर झोपवा, म्हणजेच सुपाईन पोझिशन द्या. रुग्णाला काही अडचण असेल किंवा त्रास होत असेल तर त्यांना सुरुवातीलाच लॅटरल पोझिशन देऊ शकता, म्हणजेच डाव्या किंवा उजव्या बाजूवर झोपून मग Back Care देऊ शकता. रुग्णाच्या कंडिशन म्हणजेच स्थितीनुसार पोझिशन बदलू शकता. प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी साबणाने हात धुवा आणि हँडग्लोव्ज घाला. रुग्णाला लॅटरल पोझिशनमध्ये झोपवल्यानंतर त्यांच्या पाठीला लागूनच रबर मॅकिंटॉश अंथरा आणि त्यावर बाथ टॉवेल पसरा. रुग्णाची पाठ पूर्णपणे उघडी करा. प्रक्रिया करताना तुम्हाला ती स्पष्टपणे दिसली पाहिजे. एका बाउलमध्ये कोमट पाणी घेऊन नॅपकिन किंवा स्पंजने रुग्णाची पाठ पुसून घ्या. त्यानंतर नॅपकिनवर साबण लावून रुग्णाची पाठ स्वच्छ पुसा. आता दुसरा नॅपकिन घ्या, पाण्यात भिजवून पिळा आणि मघाशी लावलेला साबण स्वच्छ पुसून घ्या. लक्षात ठेवा की पाठीवरचा सगळा साबण व्यवस्थित निघाला पाहिजे. नंतर टॉवेलने पाठ नीट पुसून घ्या आणि पाठ पूर्णपणे कोरडी होऊ द्या. आता हँडग्लोव्ज काढा. रुग्णाच्या पाठीवर हलक्या हाताने टाल्कम पावडर लावा. त्यानंतर तुमचे हात उबदार ठेवण्यासाठी एकमेकांवर घासा. बॅक केअरचे 5 मुख्य टप्पे आहेत. चला हे टप्पे कोणते आहेत ते पाहूयात. सर्क्युलेशन. हात गोलाकार दिशेने पाठीवर खालून वरच्या दिशेने फिरवा. त्यानंतर वरून कमरेपर्यंत खाली आणा.
कंप्रेशन. रुग्णाच्या पाठीवर बाहेरून आतल्या दिशेने सौम्य दाब देत वरच्या दिशेने मालिश करा. त्यानंतर हात पुन्हा वरून कमरेपर्यंत खाली आणा. टॅपिंग. खालून वरच्या दिशेला पाठीवर हलक्या हाताने थाप देत जा. मग पुन्हा वरून खाली कमरेपर्यंत तसेच थाप देत या. व्हायब्रेशन. खालून वरच्या दिशेने दोन्ही हाताच्या बोटांनी सौम्य कंपन निर्माण करत जा आणि नंतर पुन्हा ते वरून खाली कमरेपर्यंत आणा. निडिंग. पीठ मळतात त्या पद्धतीने रुग्णाच्या पाठीवर खालून वर मालिश करत जा आणि मग पुन्हा वरून खाली कमरेपर्यंत या. हे पाचही टप्पे 10 ते 15 मिनिटांपर्यंत करा आणि प्रत्येक टप्पा 5 वेळा करा. नंतर रुग्णाला आरामदायी स्थितीत झोपू द्या. प्रक्रिया करताना लक्षात ठेवा, वातावरण खूप थंड असेल तर रुग्णाच्या पाठीवर ऑलिव्ह ऑइल किंवा खोबरेल तेल लावा. सतत बेडवर पडून असणाऱ्या रुग्णाच्या पाठीला दर 2 तासांनी मालिश केली पाहिजे. Back Care देताना पाठीची त्वचा नीट तपासा. कुठे लालसरपणा, ओलसरपणा किंवा जखम तर नाही ना हे पहा. जखम किंवा व्रण दिसल्यास त्याचे ड्रेसिंग करा. मालिश करताना रुग्णाच्या पाठीवर खूप जास्त दाब देऊ नका, अन्यथा त्यांना त्रास होऊ शकतो. अशा प्रकारे योग्य पद्धतीने Back Care दिल्यास रुग्णाला बेडसोर पासून वाचवता येते, त्यांची निगा राखली जाते आणि आरामही मिळतो.